उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातल्या लोकसभेच्या निकालावरनं सध्या वादंग सुरू आहे. ravindrawaikar यांच्या मेहुण्यावरती या प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आले. ईव्हीएम अनलॉक करणारा मोबाईल मंगेश पंडिलकरांच्या हाती होता असा आरोप विरोधकांनी केलाय. adityathackeray आणि भास्कर जाधव यांनी या प्रकरणी टीका केलेली आहे आणि हा रडीचा डाव असल्याचं मुख्यमंत्र्यांनी आता त्यावर उत्तर दिलंय. पराभव जिव्हारी लागला आणि त्यातूनच असे आरोप होत आहेत असं ravindrawaikar म्हणालेले आहेत.
की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे, एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नकार दिलेला आहे, म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नकोय वाटतं, कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते, आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्हीएम उघडण्याचं. ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली, जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली, तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल.
ईव्हीएम हॅक करणं हा भारतीय जनता पार्टीचा हातखंडा आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सहयोगी एकनाथराव शिंदे आणि त्यांचे उमेदवार ravindrawaikar. ढवळ्या पौजा शेजारी पोवळा बांधला तर गुण नाही तर वाण लागणारच, त्यांना लागलंच असणार.
हे गिरे तो भी टांग ऊपर अशातला हा भाग आहे. अरे तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही, तेव्हा ईव्हीएमवर संशय घेतला नाही, फक्त ravindrawaikar यांच्या ईव्हीएमवर संशय घेता, म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी खोटं लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय. हे खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही. ravindrawaikar यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे.
हजारो पोलीस, 20 कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी हे 20च्या 20 कॅन्डिडेट आतमध्ये आणि ravindrawaikar जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो, हे कसं काय कळत नाही मला. हे काय चाललंय, रडीचा डाव चाललेला आहे, त्यांना त्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि जिवारी लागल्या कारणाने सर्व यांचं ट्विट आणि चाललेलं आहे. त्यामुळे या रडीच्या डावाला मी काय महत्त्व देत नाही आहे.